नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता प्रियाची खूप चिडचिड होत असते. प्रिया मनाशीच म्हणते, ह्या सायलीला काय समाजसुधारक व्हायचं आहे, फुकटचा वेळ वाया घालवला आणि जे ऐकायला गेली ते ऐकायलाही आलं नाही. परंतु जे काही मला कळालं आहे त्याबद्दल मला साक्षीला सांगावंच लागेल, तिला ऑन करावंच लागेल आणि त्यासाठी मी आत्ताच तिला फोन करते. असं म्हणत आता प्रियाही साक्षीला फोन करण्यासाठी घेते. परंतु ती विचार करत म्हणते, नाही नको, तिला फोनवर सांगण्यात काहीच अर्थ नाही, त्यापेक्षा भेटून सांगणंच खूप महत्त्वाचं ठरेल. आणि म्हणूनच आता प्रियाही आपली पर्स घेते आणि बाहेर पडत असते. परंतु त्याचवेळी तिथे अश्विन येतो. अश्विन येत प्रियाला विचारतो, काय झालं तन्वी, कुठे निघाली आहेस? तर प्रिया म्हणते, आईकडे. आता मात्र अश्विनला धक्काच बसतो. अश्विन म्हणतो, आईकडे? अगं कालच तर जाऊन आली आहेस ना? तर प्रिया म्हणते, हो अश्विन, काल जाऊन आली, परंतु आजही आईची खूप आठवण येत आहे आणि म्हणूनच जाऊन येत आहे. जाऊ ना मी? अश्विन म्हणतो, बरं ठीक आहे, मी हॉस्पिटललाच निघालो आहे, तुला जाता जाता ड्रॉप करेन, चल निघूया. असं म्हणत अश्विन प्रियाला निघायला सांगत असतो. परंतु प्रियाचा काही पाय निघत नसतो. प्रिया म्हणते, नाही अश्विन, अरे नको ना, उगाच माझ्यामुळे तुझा वेळ फुकट जाईल, त्यापेक्षा मी जाईन ना. अश्विन म्हणतो, नाही गं, सात आठ मिनिटांनी काय फरक पडणार आहे, चल मी तुला ड्रॉप करेनच. तर प्रिया म्हणते, नाही नको, अरे तू जर तिथे आलास आणि सुमन काकू आणि आईने तुला बोलावलं आणि नाही गेलास तर त्यांना किती वाईट वाटेल. अश्विन म्हणतो, हॉस्पिटलला निघाल्यावर कोण कशाला बोलवेल, काही हरकत नाही, तू चल ना. आता मात्र अश्विनचा आग्रह पाहून प्रिया खूप चिडते आणि म्हणते, तुला एकदा सांगितलेलं कळत नाहीये का, माझी मी जाईन, प्लीज समजून घे ना. आता मात्र अश्विन रागानेच प्रियाकडे पाहू लागतो. प्रियाला आता काय बोलावं काहीच कळत नाही. प्रिया मनाशीच म्हणते, कुठे चांगल्या कामासाठी निघालं की हे मांजर आडवं येणारच. आता प्रिया हसतच अश्विनला म्हणते, अश्विन अरे तुला त्रास झालेला मला आवडणार नाही आणि म्हणूनच म्हणते की मी जाईन, चालेल ना? आणि हो, जाता जाता एक दोन दुकानांमध्येही जायचं आहे, म्हणूनच म्हणते आहे मी जाते. आता अश्विन काही न बोलता ठीक आहे असं म्हणतो. प्रिया तिथून निघून जाते. परंतु ज्यावेळी प्रिया हॉलमध्ये येते त्यावेळी मात्र कल्पनाताई आणि पूर्णाजी तिला थांबवतात, कारण सकाळीच प्रिया कुठेतरी बाहेर निघालेली असते आणि म्हणूनच कल्पनाताई प्रियाला विचारतात, तन्वी अगं कुठे निघाली आहेस का? आता प्रिया चिडते आणि उत्तर देत म्हणते, हो ना, बॅगेला ऊन दाखवायला जात आहे, काही प्रॉब्लेम आहे का, जाऊ की नको? आता पूर्णाजी चिडतात आणि प्रियाला म्हणतात, तन्वी हे उत्तर देण्याची पद्धत आहे का? अगं एवढी चिडायची काय गरज आहे? कल्पनाताई म्हणतात, हो ना, मी तुला साधं सरळ विचारलंय की कुठे निघाली आहेस? तर प्रिया म्हणते, आई अहो तुम्हीच म्हणता ना बाहेर जाणाऱ्या व्यक्तीला कुठे जातेस असं विचारू नये, म्हणून मी चिडले, परंतु ही चिडणं नव्हतं, अहो मस्करी होती. तर कल्पनाताई म्हणतात, हो का, ही तुझी मस्करी होती, आणि हो मी म्हणूनच तुला विचारले की बाहेर कुठे निघाली आहेस का? एवढा साधा प्रश्न विचारला तर एवढं चिडायची काहीच गरज नव्हती आणि एवढी का चिडली आहेस?
आणि रागराग करायची काय गरज आहे? प्रिया म्हणते, रागराग, चिडचिड नाही हो आई. अहो तुम्हाला काय वाटते की मी चिडले आहे? नाही नाही, मी फक्त तुमची मस्करी करत होते, बाकी काहीच नाही हो. आणि यामध्ये राग वगैरे काहीच आला नाही. आणि तुम्ही मला विचारलं आणि मला राग येईल का? आणि मी बाबांकडे निघाले आहे, जाऊ ना पूर्णाजी? आई जाऊ ना? तर पूर्णाजी रागानेच म्हणतात, निघ. असं म्हणत पूर्णाजी तिला परवानगी देतात. आता प्रिया ना बाबांकडे आलेली असते ना प्रतिमा आत्यांना भेटण्यासाठी माहेरी आलेली असते. आता ती महिपत शिकरेंना बातमी देण्यासाठी त्यांच्या घरापर्यंत पोचलेली असते. आता प्रिया तिथे पोचल्यानंतर महिपत शिकरेंना म्हणू लागते, महिपत सर, मी एवढं नक्कीच ऐकलं आहे की सायली, अर्जुन आणि चैतन्य साक्षीबद्दलच बोलत होते. साक्षी साक्षी असंच काहीतरी बोलत होते आणि म्हणूनच मी काय केलं? तर महिपत शिकरे विचारतात, काय केलं सांग बघू. तर प्रिया पुढे महिपत शिकरेंना म्हणते की मी हे ऐकू यावं म्हणून दाराला कान लावलेत. तर महिपत शिकरे प्रियाला विचारतात, मग काय झालं, कान तुटून हातात आला का की काही माहिती कळाली? प्रिया म्हणते, नाही ना, काहीच कळालं नाही, कारण कल्पी टपकली, कल्पी तिथे आली आणि त्यामुळे मला काहीच ऐकता आलं नाही. आता महिपत शिकरे म्हणतात, वा, हीच माहिती देण्यासाठी तू इथे आली आहेस का? अगं तुझ्या या माहितीच्या जोरावर मी साक्षीला एकशे तेरा टक्के नक्कीच सोडवू शकतो. असं म्हणत आता महिपत शिकरे प्रियाला टोमणा मारतात. तर प्रिया म्हणते, हा टोमणा होता का? प्लीज तुम्ही असे टोमणे नका मारू. महिपत शिकरे म्हणतात, आता फक्त टोमणाच मारला आहे, नाहीतर गनच काढली असती. तर दुसरीकडे सायली आणि अर्जुन महिपत शिकरेंच्या बंगल्याबाहेर पोहोचलेले असतात. आता सायली तिथे पोहोचताच महिपत शिकरेंचा बंगला पाहते. तर अर्जुन म्हणतो, महिपत शिकरेंचा बंगला आहे, इथे माणसं नक्कीच असणार आहेत आणि त्याची सिक्युरिटीही असणार. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव सायली, जे काही करशील ते अगदी जपून कर आणि हो, हे काम खूप रिस्की आहे. सायली म्हणते की हो, मी नक्कीच काळजी घेईन. तर दुसरीकडे महिपत शिकरे प्रियाला म्हणतात, अगं तुला कळतंय का, तुला ज्या कामासाठी सोडलंय तेही काम तुला जमत नाही आहे का? तर प्रिया म्हणते, मी माझं काम प्रामाणिकपणे करतेच आहे ना. तर आता साक्षी प्रियाला म्हणते, तू प्रामाणिकपणे करतेस परंतु त्या कामाला काही अर्थ आहे का? अगं तू जर आता काही काम केलं नाहीस आणि आता जर तुला काही कळालं नाही आणि पुढे जाऊन असं होईल की सायली आणि अर्जुनच्या हाती माझ्याविरुद्ध पुरावा लागेल आणि आपल्याला फक्त ते थेट कोर्टातच कळेल, मग चालेल का? अगं म्हणूनच सांगतेय, तुझं काम काय आहे? सायली, अर्जुन आणि चैतन्य माझ्याबद्दल काय बोलत आहेत, त्यांना माझ्या हाती कोणता पुरावा लागला आहे, ती सगळी माहिती आम्हाला येऊन द्यायची, परंतु तुझ्या हाताने ते तर काम जमतच नाही आहे, तू तेवढंही करू शकत नाही आहेस, तू काय करतेयस नक्की? असं म्हणत साक्षी प्रियावर खूप चिडलेली असते. तर दुसरीकडे सायली आता महिपत शिकरेंच्या गुहेत शिरण्यासाठी तयार झालेली असते. आता अर्जुन सायलीला म्हणतो, सायली, एस या लॉकेटचा अर्धा तुकडा सापडला तर आपलं पुढचं काम अगदी सोपं होणार आहे. आपल्या हाती एक मोठा आणि भक्कम असा ठाम पुरावा लागणार आहे आणि म्हणूनच आज हे मिशन पूर्ण करायलाच हवं. तर सायली अर्जुनला म्हणते, पार्लर सर्व्हिसची मुलगी म्हणून जाण्याची किती छान कल्पना सुचली आहे ना मला, आणि त्यासाठी तुमचीही साथ मिळाली आहे. आज हे मिशन पूर्ण करावंच लागेल. अर्जुन म्हणतो, हो खूप रिस्की आहे, परंतु मिशन पूर्ण करूनच ये. आता सायलीवर अर्जुनचा पूर्ण विश्वास असतो. तर दुसरीकडे महिपत शिकरे साक्षीला म्हणतात, ही काहीही करू शकत नाही आणि ही काय करते, दरवेळीप्रमाणे आतासुद्धा तिने मातीच खाल्ली आहे, ती काही उपयोगाची नाही. आता मला एक सांग प्रिया, आता मी काय करू? त्या दामिनी देशमुख यांना फोन करून सांगू का की अर्जुन सुभेदार यांनी माझ्या पोरीचं नाव घेतलं, त्यामुळे आत्ताच्या आत्ता त्याला नोटीस पाठवा आणि अटक करा, मग चालेल का तुला? आता मात्र प्रिया म्हणते, अहो प्लीज अण्णासाहेब माझं ऐकून तरी घ्या. अहो मला जे कळालं ते सांगण्यासाठी मी इथे आली आहे आणि यात माझी काय चूक? महिपत शिकरे म्हणतात, नाही नाही तुझी काहीच चूक नाही, चूक आमचीच आहे की आम्ही तुझ्यावर उगाच पैसा फुकट घालवत आहोत. साक्षी म्हणते, आम्ही तुझ्यावर एवढा पैसा ओततोय त्याचा काहीतरी उपयोग कर म्हणजे झालं. आणि त्या घरातली प्रत्येक माहिती आम्हाला देणारी तू हुकमाचा एक्का आहेस, त्यामुळे तुला हे करावंच लागेल आणि आमच्या कामासाठीच तू तिथे आहेस हे विसरू नको. महिपत शिकरे म्हणतात, हिच्या हाताने काही होणार नाही आणि हिच्यासोबत बोलण्यात वेळ फुकट घालवायला माझ्याजवळ तेवढा वेळही नाही, माझी कामं खूप महत्त्वाची आहेत हिच्यापेक्षाही, त्यामुळे मी येतो. असं म्हणत महिपत शिकरे तिथून निघून जातात. तर आता प्रिया ही साक्षीला म्हणते, साक्षी अगं प्लीज ऐकून तरी घे, अगं मी नक्की ऐकलंय की अर्जुन आणि सायली तुझंच नाव घेत होते. तर साक्षी म्हणते की हो ते मला कळालं की ते माझं नाव घेत होते, परंतु कशासाठी, त्यांच्या हाती काय पुरावा लागला हे तुला कळालंय का? नाही ना. आणि अशामुळेच माझी डोकेदुखी वाढली आहे, तुला कळतंय का? अगं जे काही करायचं आहे ते विचारपूर्वक करावं लागेल. तर प्रिया म्हणते, हो आता हे सगळं ऐकण्यासाठी मी त्यांच्या बेडरूममध्ये जाऊन बसू का? तर साक्षी म्हणते की हो, वेळ पडली तर तुला तेही करावं लागेल आणि त्याच कामाचे आम्ही तुला पैसे देत आहोत हे विसरू नकोस. तर प्रिया म्हणते, साक्षी अगं प्लीज शांत हो ना. तर दुसरीकडे सायली आपली व्हॅनिटी घेते आणि बाहेर पडत असते. अर्जुन पाहतो तर महिपत शिकरे येत असतात आणि म्हणूनच अर्जुन सायलीला सावध करतो आणि तिथून निघून जातो. आता महिपत शिकरे घराबाहेर पडत असतात, परंतु सायलीही तिथे आलेली असते. परंतु महिपत शिकरेंनी सायलीला काही पाहिलेलं नसतं. महिपत शिकरे घाईघाईने तिथून निघून जातात. आता सायली तिथे येते आणि महिपत शिकरेंचं घर पाहते आणि त्यानंतर बेल वाजवण्यासाठी पुढे जाते. तर दुसरीकडे आता साक्षीने प्रियासाठी कॉफी आणलेली असते, परंतु शेवटी प्रियाने ती कॉफीसुद्धा अंगावर सांडवलेली असते. तर साक्षी म्हणते, अण्णा म्हणतात ते अगदी खरं आहे, तू काही कामाची नाही आहेस. तर प्रिया म्हणते, साक्षी अगं आता कॉफी काय मी मुद्दामून सांडवली आहे का? साक्षी म्हणते, नाही नाही तू मुद्दामून सांडवली तर नाही आहेस, परंतु जा आता ह्या खालच्या बेडरूममध्ये जा आणि फ्रेश होऊन ये. आता त्याचवेळी दरवाजाची बेल वाजते आणि म्हणूनच साक्षी दरवाजा उघडून पाहते तर समोर सायली आलेली असते. तर साक्षी विचारते, कोण आहात आपण?
तर सायली म्हणते, मॅम, मी सॉफ्ट ग्लॅम ब्युटिशियनमधून आली आहे, तुमची अपॉइंटमेंट होती ना? आता साक्षी विचार करू लागते. तर दुसरीकडे सायलीला तिचं आणि अर्जुनचं बोलणं आठवतं. अर्जुनने सायलीकडून हे नाव अगदी पाठ करून घेतलेलं असतं. आता अर्जुन सायलीला म्हणतो, साक्षी नेहमीच सॉफ्ट ग्लॅम ब्युटिशियनकडूनच सर्व्हिस घेत असते. चैतन्यने मला सगळं काही सांगितलं आहे आणि म्हणूनच आता त्याच कंपनीची तुला एक असिस्टंट म्हणून तिथे जायचं आहे. तर सायली म्हणते की हो. आता ठरल्याप्रमाणे सायली साक्षीला फोन करते. साक्षी फोन उचलते तर सायली म्हणते, नमस्कार मॅडम, मी सॉफ्ट ग्लॅम ब्युटिशियनमधून बोलत आहे, तुम्हाला काही सर्व्हिस हवी आहे का? परंतु साक्षी यासाठी नकार देते आणि फोन कट करणार. परंतु त्याचवेळी सायली म्हणते, एक मिनिट मॅम, प्लीज आमचं ऐकून तरी घ्या, कारण तुमच्यासाठी खास आम्ही ऑफर ठेवली आहे. तुम्ही आमचे नेहमीचे ग्राहक आहात आणि हो, अशा आमच्या नेहमीच्या काही ग्राहकांसाठी आम्ही पन्नास टक्के डिस्काउंट ठेवला आहे. आता हे ऐकल्यानंतर साक्षी विचारते, पन्नास टक्के? सायली म्हणते की हो, मेडिक्युअर, पेडिक्युअर एवढंच काय तर फेशियल आणि हेअर ट्रीटमेंटवर पन्नास टक्के ऑफ ठेवली आहे. तुमची अपॉइंटमेंट बुक करू का? साक्षी म्हणते, बरं ठीक आहे, परंतु तुम्ही ही सर्व्हिस देण्यासाठी घरीच येणार आहात ना? तर सायली म्हणते, हो मॅम, तुम्ही चिंता करू नका, तुमची ही ट्रीटमेंट देण्यासाठी आम्ही घरीच येणार आहोत आणि आमच्या असंख्य ग्राहकांपैकी तुम्ही एक विश्वासू आणि आमच्या जवळचे आणि खास ग्राहक आहात आणि म्हणूनच तुमच्यासाठी ही ऑफर खूप महत्त्वाची ठरणार आहे. आता सायलीने साक्षीला चांगलंच गुंडाळलेलं असतं. आता साक्षी म्हणते की हो हो, मीच तुम्हाला अपॉइंटमेंट बुक करायला सांगितली होती, या ना तुम्ही, असं म्हणत आता साक्षी सायलीला आतमध्ये घेते. सायली इकडे तिकडे पाहते तर साक्षी म्हणते, तुम्ही एक काम कराल का, वरच्या बेडरूममध्ये जाऊन तुमचा सेटअप रेडी करा, तोपर्यंत मी येतेच, असं म्हणत आता सायलीला तिथून जायला सांगते. आता सायली तिथून निघून जाते आणि काही क्षणातच प्रिया ही खालच्या बेडरूममधून बाहेर येते. तर आता प्रिया विचारते, कोण आले गं? तर साक्षी म्हणते, सॉफ्ट ग्लॅम ब्युटिशियनमधून एक असिस्टंट आली आहे, त्यांची त्यांच्या काही प्रोडक्ट्स आहेत की ज्यावर त्यांचा पन्नास टक्के डिस्काउंट आहे. तर प्रिया म्हणते, पन्नास टक्के डिस्काउंट, यामध्ये काय काय आहे गं? तर साक्षी म्हणते, मेडिक्युअर, पेडिक्युअर, फेशियल असंच बरंच काही आहे. तर प्रिया म्हणते, हेअर ट्रीटमेंट पण असेल का? अगं बघ ना, केस खूप वाकडी झाली आहेत, म्हटलं हेअर ट्रीटमेंट करून घेतली असती. तर दुसरीकडे सायलीचे प्रयत्न चालू असतात. आता सायली तिचा सेटअप न लावता अगोदर पेंडंट शोधण्याचा प्रयत्न करत असते. तर दुसरीकडे प्रिया म्हणत असते, साक्षी अगं मला नेल आर्टसुद्धा करायचे होते आणि काही ट्रीटमेंटसुद्धा करून घ्यायची होती, फेशियलसुद्धा केलं असतं, बरं पडलं असतं ना. तर साक्षी म्हणते, एक काम करशील का, ती आलीच आहे, तू तिच्याशी बोलून घे, असं म्हणत साक्षी पुढे जाते. परंतु त्याचवेळी प्रियाला अश्विनचा फोन येतो. अश्विन म्हणतो, तन्वी अगं तू कुठे आहेस? आज मी हॉस्पिटलमधून लवकर निघालो आहे, म्हटलं एकत्रच घरी जाऊ आणि एकत्र कॉफी एन्जॉय करू, चालेल ना तुला? तर प्रिया म्हणते, हो ना चालेल. तर अश्विन विचारतो, परंतु तन्वी तू कुठल्या कामात बिझी होतीस का?
तर प्रिया म्हणते, नाही रे अश्विन, तुझ्यापेक्षा माझ्यासाठी काय महत्त्वाचं आहे? म्हटलं होतं की काही ब्युटी पार्लरच्या सर्व्हिस करून घेईन. तर अश्विन म्हणतो, ब्युटी पार्लरची सर्व्हिस तुला काय गरज आहे? अगं माझी बायको मुळातच दिसण्यासाठी सुंदर आहे, त्यामुळे तिला पार्लर सर्व्हिसची काही गरजच नाही. तर प्रिया म्हणते, हो का? अरे तूच माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहेस आणि हो मी येतेच आता, असं म्हणत प्रिया फोन ठेवते. साक्षी म्हणते, ग्रेट, खूप छान आदर्श बायको असल्याचा प्रयत्न चालू आहे. प्रिया म्हणते, करावाच लागेल, कारण आता अश्विन माझ्या प्रेमात एवढा बुडाला आहे की त्याचा मेंदूही काम करणं बंद झाला आहे. परंतु ज्या दिवशी त्याला कळेल की मी एक आदर्श बायको नाही आहे आणि त्या दिवशी तो धडकन जागा झाला आणि मला घराबाहेर काढलं तर मग मी काय करू? कोण मला आधार देईल? आणि म्हणूनच हे सगळं काही करावं लागतं. साक्षी म्हणते, ग्रेट, म्हणजे पुढचाही विचार करून ठेवला आहेस तर, असं म्हणत आता साक्षी तिला म्हणते, मग काय ठरवलं आहेस तू? प्रिया म्हणते, काही नाही, सगळं काही ठरवलं होतं, गेलं पाण्यात, आता तर निघावं लागेल, असं म्हणत प्रिया तिथून निघून जाते. आता साक्षी पार्लर सर्व्हिस घेण्यासाठी बेडरूमच्या दिशेनेच येत असते. तर दुसरीकडे सायलीला याची चाहूल लागताच सायली लगेच आपलं सेटअप करायला घेते. इकडे मात्र अर्जुन खूप घाबरून गेलेला असतो. अर्जुनला सायलीची खूप काळजी वाटत असते. आता अर्जुन मोबाईलमध्ये वेळ पाहत असतो, परंतु त्याचवेळी अर्जुनची नजर चुकवत प्रिया तिथून निसटून गेलेली असते. आता अर्जुन तिथे पाहतो त्यावेळी मात्र त्याला कोणीच दिसत नाही. खरं तर प्रिया तिथून निघून गेल्यामुळे अर्जुनला हेही माहीत नसतं की प्रिया ही महिपत शिकरेंच्याच घरी आलेली असती. तर दुसरीकडे साक्षी रूममध्ये येताच सायलीला विचारते, काय झालं, तू अजून तुझा सेटअप नाही का लावलायस? सायली म्हणते, मॅडम तेच काम चालू आहे, तुम्ही एक काम करा ना, तोपर्यंत तुम्ही आराम करा, तुम्ही तुमची ज्वेलरी काढून ठेवा आणि रिलॅक्स व्हा, तोपर्यंत माझा सेटअप होईलच. तर आता साक्षी तिची ज्वेलरी काढून ठेवत असते, तर त्यावेळी सायलीचा पूर्ण लक्ष असतो. आता साक्षी गळ्यातील चैन काढत असते, त्यावेळी सायली मनाशीच म्हणते, साक्षी अगं हात बाजूला कर, कदाचित हेच तर नसेल ना तुझ्या गळ्यात असणारं अर्धं पेंडंट, मला काहीतरी मिळायलाच हवं, असं म्हणत आता सायली ते पाहत असते, परंतु सायलीला काहीच कळत नाही. परंतु एवढं मात्र सायलीच्या लक्षात येतं की साक्षीने सगळी ज्वेलरी एका ड्रॉवरमध्ये ठेवलेली आहे आणि साक्षी ही आता रिलॅक्स होत असते. त्यावेळी सायली विचार करते की काय करू. तर दुसरीकडे अर्जुनही विचार करत म्हणतो की काहीतरी करावं लागेल, खूप वेळ झाला आहे, जेवढी वेळ वाढत जाईल तेवढी रिस्कही वाढत जाईल. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये सायली आता नाटक करत आपल्याला ठसका लागला आहे असं साक्षीला दाखवून देते आणि साक्षीला म्हणते, प्लीज पाणी. आता साक्षी ही घाईघाईने पाणी आणण्यासाठी जाते, तोपर्यंत सायलीने तिचं ड्रॉवर चेक केलेलं असतं आणि त्यामध्ये असणारी सगळी ज्वेलरी ती चेक करत असते. दुसरीकडे महिपत शिकरे घरी आलेले असतात. आता अर्जुन हे पाहतो आणि सायलीच्या काळजीपोटी तो लगेच सायलीला फोन करायला घेतो. आता सायली पेंडंट शोधत असते आणि पाहते तर अर्जुनचा फोन आलेला असतो. सायली घाईघाईने फोन उचलते. अर्जुन म्हणतो, सायली प्लीज ते पेंडंट शोध आणि लवकरात लवकर तिथून निघ. तर सायली म्हणते, अहो हो, त्या पेंडंटचा अर्धा तुकडाच मी शोधत आहे. आणि त्याचवेळी सायलीच्या खांद्यावर कोणीतरी येऊन हात ठेवतं.
आता सायली मागे वळून पाहते तर ती साक्षीच असते. आता साक्षीला पाहून सायलीला धक्का बसतो. आता सायली आणि अर्जुनचं बोलणं साक्षीने ऐकलं असावं का? तर साक्षीचा पेंडंटचा तुकडा सायलीच्या हाती लागला असेल का? अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.